नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर Sharvil Ani Baba या आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा नव्यानं एका नवीन व्हिडिओमध्ये आलो आहे आणि मी आज आलो आहे ठाण्याला. तर ठाण्याला पाच पाकडी नावाचं एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आई तुळजाभवानी असं एक प्रतिकात्मक किंवा मंदिर आहे आणि ते आम्ही आज व्हिजिट करणार आहोत. त्यामुळे त्या मंदिरातली जी काही मजा आहे ती एकंदरीत दाखवण्याचा त्या व्हिडिओमध्ये प्रयत्न असेल. चला मग एन्जॉय करू. चला तर फायनली आम्ही इथे पोहोचलो. म्हणजे खरं तर आम्ही शेअरिंग ऑटो केली आणि आपण पाहू शकता अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. ते पहा, इथूनच असे चालू झाले मंदिर आई तुळजा भवानीचं. आणि आता आपण आतमध्ये एंटर करूया. चला पाहूया. छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. खरं तर एकदम मोकळी जागा आहे, बघा ना इथे. हां, छान आहे खरं तर, शांतता आहे. व्हिडिओ करतोच आहे बाबू, हे व्हिडिओमध्ये. व्हिडिओज घे, व्हिडिओज घे, व्हिडिओज घेतो. चल इथे इथे. याचा सागवाड.
चला तर आता दर्शन झाले आणि आता आम्ही इथून बाहेर फिरतोय, म्हणजे मंदिराच्या आवाराच्या बाहेरचं दाखवतो तुम्हाला. तर खूप छान वाटलं. खरं तर ठाणे स्टेशनपासून जवळ आहे हे मंदिर आणि हां थोडंसं गोंगाट आहे, परंतु आतमध्ये आल्यानंतर खूप एक नीरव शांतता वाटते. आम्ही एक 10-15 मिनटं इथे थांबलो आणि आता परत परतीचा प्रवास सुरू करतोय. तत्पूर्वी मंदिराचं बाहेरचं हे जे काय डिझाईन आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो आपण एन्जॉय करा आणि होप सो हा जो छोटासा व्हिडिओ आहे हा तुम्हाला नक्की आवडेल. चला आपण हा पूर्ण परिसर जो आहे तो कव्हर करूया. आता आपण मंदिराच्या पूर्ण बॅक साईडला येतोय आणि थोडासा हे काम मला वाटतं थोडंफार पेंडिंग आहे असं वाटतंय थोडंफार. I hope इथे गार्डनिंग वगैरे असं काहीसं काम पेंडिंग असावं. मी गुगल केलं तेव्हा मला माहिती पडलं की हे जे मंदिर आहे 2025 एप्रिलमध्ये चालू झालं आहे आणि येस छान आहे. त्यामुळं एक शनिवार असेल, रविवार असेल, तुम्हाला सुट्टीचा दिवस असेल आणि थोडासा वेळ असेल किंवा तुमचं ठाणे स्टेशन किंवा ठाण्याच्या आजूबाजूला काय छोटंसं काम असेल आणि एक तासाचा वेळ असेल तर तुम्ही नक्की या मंदिराला तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. खूप शांतता वाटते आणि खूप मस्त वाटतं. छोटंसं मंदिर आहे पण मजा आली. ते आपण पाहू शकता आजूबाजूला गार्डनिंग म्हणजे हे छोटी छोटी रोपटे लावले आणि परत ती सेम डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळते. हां हां, हे बघा, हे पण किती सुंदर आहे. हे बघा, हे बघा, इथे पण डिझाईन आहे. इथे पण मला वाटतं हे गार्डनिंगचं काम थोडंसं बाकी आहे. त्यामुळे अर्थात पावसाळ्यामध्ये हे जे आहे ना खूप छान वाटत असेल. आणि बघा इथून पण देखील मला वाटतं पाणीचा निचरा होण्यासाठी हे केलं आहे आणि इथून या चंचू पात्रामध्ये मला वाटतं पाणी सोडण्यात येईल आणि हे इथून परत गार्डनिंग.
सो हे बघा, जसं त्या साईडला होतं तसंच या लेफ्ट साईडला देखील तेच आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं हो, मस्त आहे आणि छान वाटलं. एकंदरीत हा छोटासा व्हिडिओ आहे पण मजा आली. सो I hope हा छोटासा जो व्हिडिओ होता तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि त्याआधी मी म्हणेन की या ठाणे स्टेशनला या आणि या मंदिराला, तुळजाभवानी मंदिराला आपण अवश्य भेट द्या. Thank you, धन्यवाद.